नाही, काय आता बोलायचं? आता जनतेला जनतेने त्याला न्याय दिला पाहिजे. जनता ज्यातली मेन आहे. आता तुला मी सांगतो की नाही का, आता हिंदूच हिंदूंची पाय वडायला लागले. आता बघितलं नव्ह, आता दिसते का नाही? आणि प्रत्येक नेता एक प्रत्येक वेळा त्या नेत्यांच्या तोंडातली वाक्य मी, आमची घरची नाती ही घरचीच राहतील, राजकारण हे राजकारण राहील. मग आता हे कार्यकर्त्यांनी का बोंबलत बसायचं? कार्यकर्त्यांना कळत नाही की बाबा ही जरी शिरा खाईत बसत असतील, बिर्याणी खाईत बसत असेल, आपण कशाला वाकडा आणि कुणासाठी वाकडं होतोय? आपल्या अंगावर केसेस घ्यायच्या, हा डोकी फोडून घ्यायची. आपल्याला दोन हात, दोन कान, दोन पाय, दोन डोळे, चांगला मेंदू दिला हा, हे मला म्हणायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता तुला सांगतो, बाबासाहेब आंबेडकर तुला सांगतो, शाहू महाराज, शिवाजी महाराजांची तुम्ही नावं घेता, हा त्यांचे विचार का घेत नाही? हा आता प्रत्येक धर्मात काय सांगितले, ज्या देशात राहतो त्या देशाचंच गा, तर तुला अल्लाह, भगवान, येशू माफ करणार नाही. देशप्रेम पाहिजे का नको? आता हिंदूच बघितले नाही, आता ओबीसीचा मोर्चा निघालाय, मराठ्यांचा मोर्चा निघालाय, तुला सांगतो आता ते प्रकाश आंबेडकर यांनी मोर्चा काढायला आहेत. मग ही कोण आहे? हिंदूच आहेत ना. हम सब एक मत, मग हिंदू हिंदूचं काय वाटताय? तर बाबासाहेब आंबेडकरनी मला जे कळते ते मी बोलतोय. बाबासाहेब आंबेडकरनी घटनेत लिहिले असेल, एखादा समाज जर आरक्षणामध्ये गरीब झाला तर त्याला दुसऱ्याचा काढा, ज्याचं चांगलं झालंय त्याचं काढून त्याला द्या, हे पण त्यात वाक्य आहे. आणि त्यांनी समाजकारण केलं, राजकारण केलं नाही. आपल्या देशासाठी, स्वराज्यासाठी, जनतेसाठी शाहू महाराज असू द्या, शिवाजी महाराज असू द्या, बाबासाहेब आंबेडकर केलं कोणासाठी? आता तुम्ही त्याचा राजकारण करून बोगो करायला लागला, हे जनतेला कळते का नाही मोबाईल टीव्हीमुळे? आज आपली जनता काय पहिली दुसरीची नाही हो, आता बीकॉम झाल्यावर अकरावी बारावी शिकल्या, प्रत्येकाला कळायला पाहिजे हे कशासाठी चाललंय हे. हा ही ज्यावेळा एक असतात तेव्हा एक, आणि कार्यकर्ता गेला म्हणजे गद्दारी. हे जे चालले हे चुकीचं. आणि कार्यकर्त्यानं मला एक माहिती आहे बघा, स्वतःचा स्वाभिमान स्वतः ऐकून, दोन डोळे, दोन हात, दोन काय पाय दिल्या, दोन कान दिल्यात, आपला स्वाभिमान ठेवा. ह्यासाठी आज कार्यकर्ता कनी प्रेमापोटी जायला आलाय, वेळ आल्यावर कार्यकर्त्याचा वापर करतात, तो कमी झाला त्याचा वापर करून टाकतात. राजकारण आता यूज आणि थ्रू चाललेलं आहे. ज्याच्या स्वतःच्या गट्स आहे त्यांनी लढावं, माझं म्हणणं आहे. आणि राजकारणात आरोप हे होतच असतात. माझ्या म्हणण्यात येतो काय, आरोप झाले तर प्रत्युत्तर द्यायची पण ताकद पाहिजे, तर त्या राजकारणात जावा, नाही तर जाऊ नका. कारण राजकारणामध्ये काहीही राहिलेलं नाही. कवा पण दोष होत्यात, कवा पण आरोप करतात, कवा पण भाऊ होत्यात, काय अर्थ राहिला नाही असं मला वाटते. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जनतेने यातनं बोध घेऊन जनतेनं सुधारलं तरच हे देश सुधारणार आहे, नाहीतर काहीही उपयोग नाही. आपल्यातली भांडणं बघून दुसरी पोळी भाजणार. आता माझ्यावरच मुसलमान, आता मी सर्व जाती धर्मातला असतोय, आता माझ्यावर मुसलमान असतात, माझ्या आरोप काय बघा त्या मुसलमान ह्यांच्यावर फिरली म्हणजे देशप्रेमी आणि माझ्यावर फिरली म्हणजे अतिरेकी. हा ही जा म्हणजे हे आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी काहीही करतात, माझं म्हणणं आहे. पण आम्हाला माहीत आहे जो माझा देशद्रोही आहे की नाही त्याला आम्ही कधीही जवळ घेत नाही, हे माझं मत आहे.